नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इचलकरंजी येथे आपचे कार्यकर्ते आक्रमक. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर राज्यभरात आपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. या अटकेच्या कारवाईचे पडसाद आता इचलकरंजी येथे देखील उमटताना दिसत आहेत. कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री ईडीनं अटक केली. केजरीवाल यांच्या अटकेनंतर सर्वत्र आपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. या कार्यकर्त्यांकडून देशभरात ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. अशातच या अटकेच्या कारवाईचे पडसाद आता इचलकरंजी येथे देखील उमटताना दिसत आहेत. यावेळी हातात हिटलरचा फोटो घेऊन केंद्र सरकार, भाजप व पंतप्रधान मोदींच्या विरोधात घोषणाबाजी करत या कारवाईचा निषेध आपच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. महाराष्ट्रात आपचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. दरम्यान अरविंद केजरीवाल यांच्या अटकेवर आम आदमी पार्टीकडून देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे. या अटकेचे महाराष्ट्रासह इचलकरंजी येथे पडसाद उमटत आहेत. यावेळी उपस्थित आम आदमी पार्टी इचलकरंजी शहराध्यक्ष प्रकाश सुतार, उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, युवा आघाडी अध्यक्ष संतोष भागवत, मोजेस आवळे, बाबुराव कारंडे, अर्जुन वाघुकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम आदमी पार्टी इचलकरंजीच्या वतीनं आज या ठिकाणी गांधी पुतळा चौकामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना कथित घोटाळा कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडीने जबरदस्तीने अटक केल्याबद्दल आम्ही आज आम आदमी पार्टीच्या वतीनं या ठिकाणी ईडीचा जाहीर निषेध करतोय. हे सरकार ईडी आणि सी बी आयचा वापर करून हुकुमशहा पद्धतीनं सर्व सर्व गोष्टी चालवत आहे. याचा आम आदमी पार्टीच्या इचलकरंजीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी.
ईडी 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 ईडीच्या नावानं, ईडीच्या नावानं, ईडीच्या नावानं.
ईडीला लावा काडी. ईडीला लावा काडी. हो, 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 हो. हो, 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 हो. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे.